लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा चटपटीत असा हा ragda पॅटीस आज आपण बनवलेला आहे. हे बघू शकता, आहा, एकदम सॉफ्ट झालेले आहेत पॅटीस. आणि आपण एक घास खाऊन बघूया. हम्म, अप्रतिम. तर तुम्हाला देखील ही रेसिपी घरी करून बघायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि रेसिपी जर तुम्हाला ही आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी sneha vaidya तुमच्या सर्वांचे नैवेद्यममध्ये खूप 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 मनापासून स्वागत करीत आहे.
चला तर मग आपण ragda पॅटीससाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आधी बघून घेऊ. तर इथे आपण घेतलेले आहे एक पाव किलो पांढरा वाटाणा. हा वाटाणा आपण रात्री भिजत ठेवला होता. मिनिमम याला एक दहा तास तरी भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कांदा, एक कांदा बारीक चिरून घेतलेला, दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले, एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट, चार मीडियम साईजचे बटाटे आपण उकडून ते आपण किसून घेतलेले आहेत जाडसर. त्यानंतर मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे हळद, तिखट, मीठ, गरम मसाला, चाट मसाला, बडीशेपेची पावडर, धनेपूड, जिरेपूड. त्यानंतर इथे आपण घेतलेले आहे अर्धा वाटी जाड पोहे आणि तेल. तसंच आपल्याला सजावटीसाठी लागणार आहे दही, कोथिंबीर, हिरवी मिरचीचे तुकडे, त्यानंतर शेव आहे, कांदा आणि आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि चिंचेची आपली चटणी केलेली आहे. तर चला मग आपण सुरू करूया या झटपट तयार होणारी आणि टेस्टी अशा ragda पॅटीसच्या रेसिपीला. तर सगळ्यात पहिले आपण हे जे वाटाणे आपण आहेत, हे वाटाणे आपण रात्री भिजत ठेवले होते. जवळपास आपला एक दहा तास ते व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता आपण याला कुकरमध्ये व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तर त्याआधी आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊया आणि चवीनुसार आपण एक चमचा आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. तर असे हे वाटाणे आता आपण कुकरमध्ये जवळपास चार शिट्ट्या आपण करून हे शिजवून घेणार आहोत.
तर आपल्या, अ, ही आपली डाळ शिजून तयार झालेली आहे. आपण एक जवळपास, अ, त्याच्यात चार ते पाच शिट्ट्या आपण कुकरमधनं करून घेतलेल्या आहेत आणि आपलं छान तयार झालेलं आहे. आता आपण त्याला थोडंसं या स्मॅशरच्या मदतीने आपण प्रेस करून घेऊ. खूप जास्त करायची गरज नाही, आपल्याला ते अख्खे अख्खे असे दिसलेले छान दिसतात. तर आपण थोडंसं याला एक फक्त स्मॅश करूया, बस. आणि आता आपण याच्या फोडणीची तयारी करून घेऊ. तर आपण आता एक कढई इथे गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण, अ, दोन टीस्पून आपण तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. हा कांदा आपल्याला एक थोडासा गुलाबीसर रंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपला आता कांदा गुलाबीसर झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये ही आपली आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. ही आपल्याला एक दोन मिनिटं फक्त परतून घ्यायची आहे. यातच आता आपण आपला हा टमाटा टाकून घेणार आहोत. तर दोन टमाटे आपण बारीक चिरून घेतले होते, तेही आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर आपले आता टमाटोही थोडेसे मऊसर झालेले आहेत. त्यात आपण आता मसाले टाकून घेऊ. सगळ्यात पहिले आपण याच्यात टाकणार आहोत एक पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. आधी आपण आपला वाटाणा शिजताना आपण मीठ टाकलं होतं, आता फक्त थोडंसं आपल्या या टमाटापुरतं आपण टाकणार आहोत. तर अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा ते पाव चमचा आपण घेतलेला आहे इथे जिरं पूड, अर्धा चमचा धनेपूड. आणि आता आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. मस्त सुगंध येतोय आता याचा. आपण यात आता आपण हे आपले शिजलेले जे वाटाणे आहेत हे बघू शकता, छान आपले बोटचे पैसे छान व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. तर आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपल्याला याची कन्सिस्टन्सी आपल्याला ऍडजस्ट करायची आहे, तर थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत. जवळपास एक अर्धा ग्लास मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटं आपण आता याला पुन्हा शिजवून घेणार आहोत, म्हणजे या मसाल्याचं पूर्ण छान त्याच्यामध्ये ते मुरेल. जोपर्यंत आपलं हे शिजल्या जात आहे, जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझा हा तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर या व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईबचं तुम्हाला लाल बटन दिसेल, त्याला तुम्ही क्लिक करा आणि त्याच्याच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा. त्याने काय होईल की मी जेव्हा जेव्हा माझे रेसिपीज मी यूट्यूबवर पोस्ट करेल, मी आठवड्यातनं जवळपास तीन ते चार व्हिडिओज मी पोस्ट करत असते, तर त्याचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझी कोणतीच रेसिपी ही मिस करणार नाही. तुम्हाला माझी जर ही रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा. तर आपले एक पाच सात मिनिटं झालेले आहेत. आपला आहा ragda हा तयार झालेला आहे. तर आपण आता गॅस बंद करून देऊ आणि आता आपण पॅटीसची तयारी करूया. आता आपण पॅटीसची तयारी करून घेऊ. तर इथे आपण एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आपले हे जे बटाटे आहेत, चार बटाटे आपण व्यवस्थित शिजवून घेतले होते आणि ते व्यवस्थित आपण किसून घेतलेले आहेत. तर या बटाट्यांमध्ये आपण बाइंडिंग म्हणून पोह्यांचा वापर करणार आहोत. जर तुम्ही पोहे नसतील वापरायचे की कॉर्नफ्लॉवरचा पण वापर करू शकता किंवा ब्रेड क्रम्स आहे किंवा ब्रेड आहे तो पण आपण चुरून याच्यामध्ये घालू शकतो. आपल्याला एक बाइंडिंगसाठी आपल्याला एक गोष्ट फक्त लागणार आहे या पॅटीससाठीचे. हे मी पोहे होते, अर्धा वाटी पोहे आपण जाड पोहे घेतले होते, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचं पाणी निथळत ठेवलंय, ते आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तसंच आता याच्यामध्ये आपण बाकी सगळे मसाले टाकून घेऊ. सगळ्यात पहिले आपण टाकणार आहोत एक पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आपण याच्यामध्ये घेणार आहोत चाट मसाला, याने खूप छान चटक चव येते. त्यानंतर आपण घेणार आहोत अर्धा चमचा बडीशोप पावडर, पाऊण चमचा आपण घेतलेला आहे धनेपूड आणि अर्धा चमचा आपण घेणार आहोत जिरेपूड. तर आता आपल्याला हे सर्व आपल्या हाताने आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेणार आहोत. तर आपल्याला हे व्यवस्थित सगळं बटाट्यासोबत हे मिक्स करून घ्यायचंय छान. तर आपण हे बघू शकता छान आपण हे मळून घेतलेलं आहे. आणि आता आपण थोडंसं हाताला आपल्या तेल लावून घेऊ, म्हणजे हे चिटकणार नाही. आणि एक अंदाजा आपला एक एवढा आपण पॅटीसच्या आकाराचा आपण त्याला हे थापून घेणार आहोत.
छान आपल्याला घट्ट असा एक छान पॅटीस बनवून घ्यायचा आहे. जास्त आपण खूप जाड ठेवणार नाहीये आपण हे. तर असे आपण आता सगळे पॅटीस हे बनवून घेऊया. हा तयार झालेला आहे आपला एक. असेच आपण आता सगळे बनवून घेणार आहोत. यात पोहे टाकल्यामुळे काय होतं की आपले जे पॅटीस आहेत हे खूप छान क्रिस्पी बनतात, तर खूप छान त्याची चव येते, खूप छान क्रिस्पीपणा आपल्या पॅटीसला येतो. तर आपले आता सगळे पॅटीस बनवून तयार झालेले आहेत. आपण चार बटाटे घेतले, त्यापासून आपण जवळपास एक नऊ आपण मीडियम साईजचे पॅटीस आपण बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे करायचे आहेत शॅलो फ्राय. तर आपण तव्यावर आता ते शॅलो फ्राय करून घेऊया. तर इथे आपण पॅन गरम करून घेतलेला आहे तवा, त्याच्यावर आपण दोन ते तीन चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे पॅटीस त्याच्यावर टाकून आपण छान व्यवस्थित परतून घेणार आहोत. आपल्याला गॅस हा मीडियम ठेवायचा आहे, खूप जास्त मोठ्या गॅसवर आपल्याला शिजवून नाही घ्यायचे ते. छान आता क्रिस्पी होईपर्यंत याला आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर आता आपले एक तीन मिनिटं झालेले आहेत. आपण हलक्या हाताने त्याला एकदा पलटवून घेऊया. आहा, बघू शकता छान आपले व्यवस्थित हे आता क्रिस्पी झालेले आहेत. हे हलक्या हाताने पलटवायचे, नाही तर तुटण्याची भीती राहते. तर आता आपण दुसऱ्या बाजूसाठी पण थोडंसं आपण पुन्हा एक दोन चमचे तेल आपण टाकून घेऊया याच्यात. साईड साईडने आपण याच्यात तेल टाकून घेतो. तर आपल्या एक पुन्हा दोन तीन मिनिटं आपण या बाजूने करू आणि आपले आता पॅटीस हे तयार झालेले आहेत. तर आता आपण इथे बघू शकतो आपला ragda तयार झालेला आहे, पॅटीस तयार झालेले आहे आणि आता आपलं बाकीचंही सामान आपण घेतलेलं आहे. आता महत्त्वाची गोष्ट फक्त राहिलेली आहे ती म्हणजे सर्व करायची. तर त्यासाठी आधी आपण ही प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये आधी आपण हे खाली हा ragda टाकून घेऊ. मस्त हा गरमागरम असा हा ragda हा घेतलेला आहे. याच्यावर आपण हे पॅटीस ठेवून घेणार आहोत.
बघू शकता किती मस्त पॅटीस झालेले आहेत आपले तयार हे. तर आणि याच्यावर आपण आता थोडासा आपला हा पुन्हा ragda टाकणार आहोत. तर आपण हे सजवून घेऊ. आधी आपण सगळ्या याच्यावर कांदा टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण थोडासा टमाट्याने सजवूया त्याला. छान आवडत असल्यास आपण एक दोन थोडासा मिरच्या टाकून घेऊया. लहान मुलांना देत असाल तर मिरची नाही टाकली चालेल. त्यानंतर आपण हे दही घेतलेलं आहे, व्यवस्थित आपण फेटून घेतलेलं आहे ते ते आपण याच्यावर टाकून घेऊया. त्याच्यावरच आता आपण ही आपली चिंचेची चटणी आहे, चिंच आणि खजूरची चटणी आपण केलेली आहे, ती आपण टाकून घेऊया. तर याची रेसिपी मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. सुंदर दिसतंय. आता थोडासा आपण वरून फक्त स्प्रिंकल करूया जिरेपूड, आवडत असल्यास थोडंसं लाल तिखट, छान कलर छान दिसतो त्याचा. याच्यावर आता आपण थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करून घेऊ, म्हणजे चटपटीत टेस्ट खूप छान लागते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, छान आपली ही बारीक शेव आपण याच्यावर टाकून घेणार आहोत. आहा, मस्त असा गरमागरम आपला हा ragda पॅटीस तयार झालेला आहे. तर असा हा ragda पॅटीस तुम्ही नक्की घरी करा आणि मला कसा झाला हे कळवायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब हे आठवणीने करा. तर असेच छान खात रहा आणि निरोगी रहा. धन्यवाद.